विवाहबाह्य संबंध किंवा अनैतिक संबंधातून हत्या हा विषय आता किंवा या घटना वारंवार खूप वाढताना दिसतात. मात्र आजची घटना थोडी वेगळी आहे. कारण काय की एका पत्नीनं आपल्या प्रियकरासाठी आपल्या नवऱ्याला मारायचा प्लॅन केला. पण कसा? प्लॅन ए जर तो फेल गेला तर प्लॅन बी, पण आज नवऱ्याला संपवायचंच आहे या विचारातून तिनं हा सर्व प्रकार जो आहे तो घडवून आणला. प्रकरण कुठचं आहे, कसं घडलं आणि प्लॅन नेमके काय होते आजच्या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. Punjab राज्यातला फरीदकोट जिल्हा, इथं एक सुखनवाला नावाचं एक गाव आहे. या गावात काय होतं, रात्री 12 वाजता एक महिला जोर जोरात ओरडायला सुरुवात करते, माझ्या घरात दरोडेखोर आले, चोर आले, त्यांनी माझ्या नवऱ्याला मारलं आणि कुठं तो छतावर त्याला त्याचा जीव घेतला घराच्या गच्चीवर. त्याच्यानंतर ती सर्व नातेवाईकांना फोन करते, पोलिसांना फोन करते, पोलीस येतात, परिस्थिती बघतात नेमकं काय घडलं आणि मग पोलीस ज्यावेळेस सगळं बघतात त्यांना संशय येतो आणि मग ते तपास करतात आणि तपासात जे पुढे येतं. आता कहाणीला सुरुवात करतो. जी मयत व्यक्ती आहे, नाव आहे त्याचं गुरविंदर सिंग. ही फेट्यात जी तुम्ही व्यक्ती पाहताय तो आहे त्या महिलेचा पती. ही आहे महिला जिचं नाव आहे रुपिंदर आणि तिचा प्रियकर आहे हरकमल प्रीत. विशेष म्हणजे 2023ला यांचं लग्न झालं. 2023ला हा हरकमल सुद्धा कॅनडात होता, हे जोडपं सुद्धा कॅनडात होतं. तिथंच यांचं प्रेम प्रकरण सुरू झालं. सुरू झाल्यानंतर जो गुरविंदर सिंग आहे त्याच्या बहिणीनं त्यांना समजावायचा प्रयत्न केला, तिनं ऐकलं नाही. त्यांना शंका आली, आपल्या भावाच्या जीवाला धोका आहे, त्यांना कॅनडात असतानाच शंका आली. त्यांनी पोलिसांमध्ये कंप्लेंट केली. तिथं पॉलिसी आहे मॅरेज इमिग्रेशनची, त्या मॅरेज इमिग्रेशन इश्यूजमध्ये हिचे हे संबंध आणि जीवाला धोका, हिला डिपोर्ट करण्यात आलं, ज्याला आपण कॅनडातून हद्दपार किंवा तडीपार करण्यात आलं होतं फक्त तिच्या या लफडेबाजीमुळे. त्याच्यानंतर हे मागच्या वर्षी हे जोडपं जे 2024ला भारतात आलं, त्यांच्या सुखनवाला गाव येथे. आता भारतात आल्यानंतर काय झालं, भारतात आल्यानंतर एक बलुआना नावाचं गाव आहे फरीदकोट जवळ, तिथंच हा सुद्धा राहतो. याला सुद्धा तिच्यासोबत हद्दपार करण्यात आलं होतं कॅनडातून. इथं आल्यानंतर, भारतात आल्यानंतर त्यांचं भेटणं बोलणं वाढलं आणि हे नातं अजून बळकट झालं, जे अनैतिक स्वरूपाचं होतं. त्याच्यानंतर पुढं नवऱ्याला नात्याची कुणकुण लागली, त्यानं तिला समजायचा प्रयत्न केला, मग त्यांच्यात भांडणं झाले आणि मग त्यानं तिला एक ओरडायचा किंवा तो बोलायचा, तिला कुठंतरी त्याची अडचण व्हायला लागली आणि मग तिनं प्लॅन बनवला या आपल्या नवऱ्याला मारायचा. प्लॅन ए तिनं काय केला, घरात सगळे झोपले होते, यांच्या घरात एक कुत्रा आहे, त्या कुत्र्याला यांनी गुंगीचं औषध देऊन बेशुद्ध केलं. त्याच्यानंतर नवऱ्याला जेवणात विष दिलं. विषाचा नवऱ्यावर परिणाम नाही झाला, ती गोंधळली. मग आता काय करायचं, प्लॅन बी तयार होता. जर नवरा विषाने नाही मेला तर मग प्रियकराला तिनं स्टँड बायवर ठेवलं होतं, तो तसा नाही मेला तर तुला यावं लागेल.
नवरा आला, दोघा जण गच्चीवर आता काय करायचं कसं करायचं घराच्या छतावर जाऊन डिस्कस करत होते. तेवढ्यात ज्या नवऱ्याला विष दिलं त्या विषाचा असर नाही झाला, तो नवरा छतावर आला. त्यानं या दोघांना पाहिलं, जसं त्या दोघांना पाहिलं तो काही बोलणार, या दोघांनी मिळून त्याला पकडलं, त्याच्या तोंडात बळजबरी विषाची बॉटल जी आहे ती तोंडाला लावली आणि त्याला बळजबरी विष पाजलं. त्याच ठिकाणी तो मरेपर्यंत हे पाहत राहिले, त्याला तडफडत असेपर्यंत, आणि नंतर त्याला तिथं सोडलं. प्रियकर तिचा पळून गेला, म्हणजे तो तिथून निघून गेला आणि हिनं घरातलं सगळं सामान अस्ताव्यस्त केलं, कुलप वगैरे होते जिथं कुठं लावलेले ते तोडताड केली. म्हणजे एक दरोड्याचा बनाव एक वाटला पाहिजे असं. आणि रात्री 12 वाजता ती जोरजोरात ओरडायला लागली, चोर आले, माझ्या घरात दरोडा पडला, माझ्या नवऱ्याला मारलं, अशा पद्धतीने. नंतर नातेवाईक आले, पोलीस पोहोचले, तपास केला पोलिसांनी. आता पोलिसांनी तपास केल्यानंतर त्यांनी काही निरीक्षणं नोंदवली. त्यातलं एक आहे, घर आतून बंद होते, दरोडेखोर किंवा चोर आलेच कसे ज्यावेळेस घटना घडली. घरात यायला दुसरा अजून कोणता मार्ग नाहीये, कारण उंचच्या उंच भिंत आहेत, एक 10-10 20-20 फुटाच्या भिंती आहेत. तिसरा आहे की कुत्रा बेशुद्ध आहे. चौथा आहे की सीसीटीव्ही आसपासचे जे आहेत त्याच्यात कोणती गाडी किंवा काही येताना वगैरे दिसत नाही. आणि मग ज्यावेळेस चौकशी केली अजून, तर हिनं सुद्धा काही दिवसांपूर्वी सीसीटीव्ही लावायला घरात विरोध केला होता किंवा घराच्या आजूबाजूला. मग पोलिसांना संशय आला, त्यांनी हे या महिलेच्या किंवा या मृत व्यक्तीच्या नातेवाईकांशी डिस्कस केलं की आम्हाला या व्यक्तीची जी आहे शंका येते आणि आम्हाला हिची चौकशी करावं लागणार. नातेवाईकांनी कुठेतरी त्याला संमती दिली आणि मग ज्यावेळेस पोलिसांनी हिची चौकशी केली, मग या मॅडम बोलल्या, मग त्यांनी सांगितलं की कसं केलं, का केलं, आणि मग त्याच्यात या व्यक्तीचं नाव पुढे आलं. प्रियकरासाठी आपल्या नवऱ्याला ती मारण्यासाठी एका वर्षापासून प्रयत्न करत होती. कॅनडात ते जमू शकलं नाही. मग भारतात आल्यानंतर तिनं प्रियकराच्या मदतीनं हा सगळं प्लॅन आखला आणि आपल्या नवऱ्याला शेवटी यमसदनी पाठवलं. अशा घटना समाजात भरपूर घडतात, त्यामुळे प्रत्येकानं सावध राहिलं पाहिजे एवढंच सांगेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.